अथ श्रीसाईसच्चरित अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्य नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. जो सर्व लोकहितीरत ब्रह्मस्वरूपी नित्यस्थित स्मरातया ते अविरत प्रेमभरित अंतरे. जयाच्या स्मरण मात्रेच उकले जन्म मरणाचा पेच साधनात साधन ते हेच नाही वेच कपर्दिक. अल्पप्रयासे अनल्प फळ अनायासे हाता ये सकळ जोवरी हा इंद्रियगण अविकल तोवरी पळपळ साधावे. इतर देव सारे माईक गुरुची शाश्वत देव एक चरणी ठेविता विश्वास देख रेखेवर मेक मारितो. जेथे सद्गुरु सेवा चोखट संसाराचे समूळ तळपट न्यायमीमांसा घटपट न लगे खटपट काहीही. आदिभूत आणि आध्यात्मिक तिसरे दुःख ते आधिदैविक तरुणी जाती भक्त भाविक होता नाविक सद्गुरू. तरु जाता लौकिक सागर विश्वास लागे नावाडियावर तोच तरावया भवसागर निजगुरुवर ठेवावा. पाहुनी भक्तांची भावभक्ती करीतो करतलगत संविती आनंद लक्षण मोक्षप्राप्ती देतो हाती लीलेने. यदृश्यने हृदयग्रंथी तुटे हो सर्व विषय निवृत्ती संचित क्रियमान क्षया जाती गाऊ चरिती तया ते. अष्टमाध्यायी झाले कथन नरजन्माचे प्रयोजन नवमी भिक्षावृत्तीचे गहन गुज वर्णन परिसिले. बायजाबाईची भाजी भाकर खुशाल चंदाचा समाचार म्हाळसापती तात्यांचा शयन प्रकार श्रवण सुखकर वाणीला. आता श्रोते दत्तचित्त ऐका पुढील बाबाचे चरित कैसे ते राहत कोठे निजत कैसे विचरत अलक्ष. केवडा लौकिक आयुर्दाय हिंदू यवना उभया माय वाघा बकऱ्यांचा विश्वास ठाय प्रेमे निसंशय विहरती. झाली पोटा पाण्याची कहाणी आता कैसी साईची राहणी कोठे ते निजत कोण्या ठिकाणी सादर श्रवणी श्रोते व्हा. चौहाती लांब लाकडी फळी रुंद एक वीतची सगळी झोपाळ्या परी आढ्यास टांगली चिंध्याही बांधली उभयाग्री. ऐशा फळीवरी बाबा निजत उषा पायथ्या पंत्या जळत केव्हा चढत केव्हा उतरत अलक्ष गती तयांची. मान वाकवूनी वरती बैसती किंवा तिच्यावर निद्रिस्त असती परी ते केव्हा चढती केव्हा उतरती न कळे ते गती कवणाही. ऐसी चिंध्यांनी बांधिली फळी वजन बाबांचे कैसे सांभाळी महासिद्धी असता जवळी नावाला फळी केवळ ती. अतिसूक्ष्म कनडोळा खुपे तेथे अनिमावंत सुखे लपे माशी कीड मुंगी या रूपे संचार सोपे बाबांचे. अनिमा जयाचे घरची दासी वेळ का तयात ते होता माशी वसेले जो अधांतरी आकाशी मात त्या कायसी फळीची. अणिमा महिमा लघिमा आदी अष्टसिद्धी नवनिधी बद्धांजली उभ्या जयाच्या सन्निधी फळी त्या नुसती निमित्ता.
कीड मुंगी सुकर श्वान पशुपक्षी मनुष्य जान राजा रंक थोर सान समसमान पाहिजे जो. दिसाया जरी shirdi निवासी 3.5 हाताची मिराशी तरी ते सर्व हृदयवासी पुण्यराशी महाराज. अंतरी निसंग उदास बाहेर लोकसंग्रहाचा सोस अंतरी जरी परमनिराश बाहेर पाश भक्तांचा. अंतरी अत्यंत निष्काम बाह्यता भक्तार्थ अतिसकाम अंतरी निजशांतीचे धाम बाह्य प्रकाम संतप्त. अंतरी परब्रह्मस्थिती बाहेर दावी पैशाच वृत्ती अंतरी अद्वैत प्रीती बाह्यता गुंती विश्वाची. कधी पाही प्रेमभावे कधी पाषाण घेऊन धावे कधी शिव्या शापाते द्यावे कधी कवटाळावे स्वानंदे. कधी शांत दांत उपरत तितिक्षु सदा समाहित आत्मस्थित आणि आत्मरत प्रसन्न चित्त भक्तासी. एकासनी नित्यलीन नाही जयासी गमनागमन सटका जयाचे दंड निधान तृष्णवस्थान निश्चिंत. नाही कीर्ती वित्तेषणा भिक्षाचर्य प्राणरक्षणा करुणी ऐशिया योगारोहणा कालक्रमणा करी जो. प्रत्यक्ष संन्यास वेशयती सटका तोची दंड हाती अल्ला मालिक वाक्यानुवृत्ती भक्तप्रीती अखंड. ऐशी साईंची सगुण मूर्ती मनुष्यरूपे अभिव्यक्ती पूर्वपुण्यार्जित ही संपत्ती अवचित हाती लाधली. तयासी जे मनुष्य भाविती मंदभाग्य ते मंदमती विचित्र जयांची दैवगती तया हे प्राप्ती कैसेनी. साई आत्मबोधाची खान साई आनंद विग्रह पूर्ण धराकास तयाची तूर्त न भवार्णव संपूर्ण तराया. खरेच जे अपार अनंत भरले आब्रह्मस्तंभपर्यंत ऐसे जे निरंतर अभिन्न अत्यंत मूर्तिमंत ते बाबा. कलियुगाचा कालप्रसार 4,32,000 भरता स्थूल माने 5,000 झाला अवतार बाबांचा. येथे श्रोता आशंका घेती ठावी नसता जन्मतिथी काय आधारे केले हे निश्चिती सादर चित्ती परिसिजे. आनिर्वाण कृतसंकल्पेसी होऊनी shirdi क्षेत्र निवासी कंठिले 60 संवत्सरासी क्षेत्र संन्यासी वृत्तीने. 16 वर्षाची या वयास आरंभी बाबा प्रकटले शिर्डीस 3 वर्ष ते समयास करुणी वास होते ते. तेथुनी मग जे कोठे सटकले दूर निजामशाहीत आढळले ते मग वराढा समवेत आले शिर्डीत राहिले अक्षयी. 20 वर्षे होती वयास तेथून अखंड shirdi सहवास तेथेच 60 वर्षे वास सर्व त्रास हे ठावे. शके 1840 अश्विन शुद्ध दशमीस विजयादशमीचे सुमुहूर्तास बाबा निजवास पावले. एवं ऐशींचा आयुर्दाय स्थूलमानाचा हा निश्चय की शके 1760 होय जन्म निर्णय बाबांचा. काळाच्या माथा देणार पाय ऐसी या महात्म्यांचा आयुर्दाय करवेल कधी निश्चित काय अवघड हे कार्य साधाया. महात्मे नित्य स्वस्थानी स्थित जन्म आणि मरण विरहित दीनमनीस कैचा उदयास्त तो तव अचल स्वस्थ सदा. शके 1603 साली रामदासांची समाधी झाली. पुरी दोनहीन शतके गेली उदया आली ही मूर्ती. भरतभूमी यवनाक्रांत हिंदू नृप पादाक्रांत भक्तिमार्ग झाला लुप्त धर्मरहित जन झाले. ते रामदास झाले निर्माण शिवरायाचे हाती धरून केले यवनापासून राज्यलक्षण गोब्राह्मण संरक्षण. पुरी दोनहीन शतके गेली पूर्वील घडी पुनश्च बिघडली हिंदू अविद्दी दुही पडली ती मग तोडली बाबांनी. राम आणि रहीम एक यत्किंचितही नाही फरक मग भक्तीस धरावी का अटक वर्तावे तुटक किमर्थ. काय तुम्ही लेकरे मूढ बांधा हिंदू अविंदाची सांगड हा दृढ सुविचारारूढ तरीच पैलथड पावाल. वादावादी नाही बरी नको कुणाची बरोबरी व्हा नित्य निजहिताचे विचारी रक्षील श्रीहरी तुम्हाला. योग याग तप ज्ञान हे सर्व हरिप्राप्तीचे साधन असूनी हे जो हरिविहीन व्यर्थ जनन तयाचे. कोणी काही केली अपकार आपण करणे प्रतिकार करवेल तरी करा उपकार उपदेश सार हा त्यांचा. स्वार्थास तैसाची परमार्थास उपदेश हा हितावह बहुवस उच्च नीच स्त्री शूद्रास धोपट सकळास हा मार्ग. स्वप्नींच्या राज्याचे वैभव जागे झालिया जैसा वाव तैसाची संसार केवळ माव भावना ही तयाची. देहादी सुख दुःख मिथ्यत्व हेची जयाचे प्रपंच तत्व निजानुसंधाने स्वप्न भ्रमत्व दौडूनी मुक्तत्व साधिले. पाहोणी शिष्याची बद्धता अति कळवळा जयाचे चित्ता कैसी लादेल देहातीतता हेची चिंता अहर्निश. अहम ब्रह्माकार वृत्ती अखंडानंदाची मूर्ती निर्विकल्प चित्तस्थिती येई निवृत्ती विसाविया. घेऊनिया टाळविणे दारोदार भटकणे आल्या गेल्या केविलवाणे हात पसरणे ठावेना. बहुत ऐसे असती गुरु शिष्य करीती धरधरू देथी बळेची कान मंतरू सिंतरुनी वित्तार्थ. शिष्यास धर्माचे शिक्षण स्वय अधर्माचे आचरण त्याचेनी कैसे भवतरण जन्ममरण चुकेल.
आपुल्या धार्मिकत्वाची ख्याती व्हावी झेंडे फडकावे जगती, हे लवही न जयाचे चित्ती, ऐसी ही मूर्ती साईंची. देहाभिमान न जेथे वसती, शिष्याठायी अत्यंत प्रीती, सदैव जेथे हेची प्रवृत्ती, ऐसी ही मूर्ती साईंची. नियत आणि अनियत गुरु असती गुरु दो प्रकारू, एकेकाचा कार्य निर्धारू स्पष्ट करू श्रोतिया. दैवी संपत्ती परिपक्व करणे, निर्मल होणे अंतकरणे, एवढेच अनियत गुरुचे देणे, मार्गी लावणे मोक्षाच्या. नियत गुरुशी होता सौख्य, द्वैत जाऊनी होय ऐक्य, तत्वमसी पहा महावाक्य, तयाची साक्षर तो दावी. चराचरी भरले गुरु, भक्तार्थ होती साकारू, सरता अवतार कार्यभारू, निजावतारू संपविती. या द्वितीय कोटीतील साई चरित्र तयांचे वर्णू मी काही, जैसी तो मज बुद्धी देई तैसीच होई लेखन हे. लौकिकी विद्यांचे अनेक गुरु, स्वरूप स्थापित तोची सद्गुरू, समर्थ तोची जो दावी भवपारू, महिमा अगोचरू तयाचा. जो जो जाई कराया दर्शन, तयाचे भूत भविष्य वर्तमान, साई न पुसता करीती निवेदन, ऊन खुण संपूर्ण. ब्रह्मभावे भूतमात्र, अवलोकी जो सर्वत्र, देखे समसाम्य अरिमित्र, भेद तिळमात्र नेने जो. निरपेक्ष आणि समदर्शी, अपकारियाही अमृतवर्षी, समचित्त उत्कर्षापकर्षी, विकल्पना स्पर्शी जया ते. वर्तता या नश्वर देही, देह गेही जो गुंतला नाही, दिसया देही अंतरी विदेही, तो येची देही निर्मुक्त. धन्य शिर्डीचे जन, साईच जयांचे देवतार्चन, करिता अशन भोजन शयन, अखंड चिंतन साईचे. धन्य धन्य तयांची प्रेमळता, खळ्यात परसात कामे करिता, दळिता कांडिता डेरे घुसळिता, महिमा गातात बाबांचा. आसनी भोजनी शयनी, बाबांच्या नावांची अक्षय स्मरणी, एका बाबाची या दुजा कोणी, देव ज्यांनी नाठविला. काय त्या बायांच्या प्रेमातरी, काय तयांचे प्रेमाची माधुरी, निर्मळ प्रेमची कवण करी, विद्वत्ता न करी कवनास. साधी सरळ भाषा खरी, विद्या नाही तीळभरी, त्यातून जे कवित्व चमक मारी, मान चतुरी डोलविजे. खऱ्या प्रेमाच्या आविर्भवन, तया नाव खरे कवन, ते या बायांच्या वाणीमधून श्रोती पाहून घ्यावे की. असेल साईबाबांची इच्छा, पूर्ण संग्रह लाधेल यांचा, पुरेल श्रोती यांची श्रवणेच्छा, अध्याय कवनाचा होईल. असो निराकार भक्तकृपे, शिर्डीत प्रकटले साई रूपे, देहाहंकार विकार लोपे, भक्ती स्वरूपे ओळखीजे. अथवा भक्तांचे पुण्य फळले, ते प्राप्तकाल वसत मिळे, साई रूपे पूर्ण अंकुरले, फळा आले शिर्डीत.
अनिर्वाचा फुटली वाचा, अजन्म्यासी जन्म साचा, अमूर्ताच्या मूर्तीचा साचा, करुण रसाचा ओतीव. यशवंत आणि श्रीमंत, वैराग्यशाली ज्ञानवंत, ऐश्वर्य औदार्य मंडित, षड्गुणान्वित मूर्ती हे. विलक्षण बाबांचा निग्रह, स्वये जरी अपरिग्रह, अमूर्त तरी धरिती विग्रह, भक्तानुग्रह कारणे. काय तयांचा कृपाभाव, घेती भक्तांचा जडवुनी भाव, नाही तयास तरी तयांचा ठाव, कोण देव गिवसिता. वाग्देवता जे वंदून धजे, श्रवणही जे परिसता लाजे, ऐसे बोल भक्त कल्याण काजे, साई महाराजे वदावे. जया शब्दांचा अनुवाद करणे, तयाहून बरे मुकेच असणे, परी न बरवे कर्तव्या चुकणे, म्हणून वदणे प्राप्त झाले. भक्त कवणा बाबांची वाणी, वदती झाली अति लीनपणी, दासानुदास मी तुमचा ऋणी, निघालो दर्शनी तुमचिया. ही एक तुमचीच कृपा मोठी, झाली मज तुमचे पायांची भेटी, किडा मी तुमचे विष्ठेपोटी, धन्य मी सृष्टी तेनेनी. काय बाबांची ही लीनता, नम्रपणाची ही हौस चित्ता, काय ही उच्च निरभिमानता, शालीनता ही तैशीच. वरील हे बाबांचे उद्गार, खरे म्हणून केले की सादर, कोणास वाटेल ही हा अनादर, तरी मी पदर पसरितो. विटाळ झाला असेल वाचे, पापही टाळावया श्रवणाचे, आवर्तन करू साई नामाचे, दोष सकळांचे जातील. जन्मोजन्मीच्या आमुच्या तपा, फळती केवळ साई कृपा, तृषार्ताची जैसी प्रपा, तैसी अपार सुखदाती. जिव्हाद्वारा रस चाखिती, ऐसे समजता जरी भासती, परिते चाखिले हे नेनती, रसस्फूर्ती न रसनेसी. जयासी नाही विषयस्फूर्ती, कैसे तरी ते विषय सेविती, विषय जयांच्या इंद्रिया न शिवती, ते काय गुंतती विषयात. नयनद्वारे अवलोकिती, पदार्थ जे जे येतील पुढती, परिते अवलोकिले नेनती, स्फूर्ती देखती तेथना. जैसी हनुमंताची गर्भकास, गोचर एक मातेस की रामास, मग तयाचे ब्रह्मचर्यास, तुलना कवनास करवेल. जेथे मातेन लिंगावलोकन, इतरांचे ते काय कथन, बाबांचे ब्रह्मचर्यही परमकठीण, पूर्णपण ते अपूर्व. कासे कौपीन लंगोटी, लिंग अजागलस्तन कोटी, केवळ मूत्र विसर्ग परिपाटी, अवयवापोटी अवयव. ऐसी बाबांची देहस्थिती, इंद्रिये जरी कर्मी व प्रवर्तती, तरी तयास विषयस्फूर्ती लव संविती असेना.
सत्व रज तमादी गुणा सवे इंद्रिये खिळिली ठाणा जरी लौकिकी कर्तेपणा संगा कोणा नातळती. निसंग चिन्मात्र आत्माराम कामक्रोधा विश्रामधाम बाबा सदैव निष्काम अवाप्त काम पूर्णत्वे. ऐसी तयांची मुक्त स्थिती विषयही जयास ब्रह्म होती पुण्यपापाची या परती पूर्ण निवृत्ती स्थान ते. नानावल्लीने उठ म्हणता गादी सोडून झाला जो परता जया ठाई देहाभिमानता अथवा विषमता स्वप्नी ना. इहलोकी ना प्राप्तव्य काही साध्य परलोकही उरले नाही ऐसा हा केवळ लोकानुग्रही संत ये मही अवतरला. ऐसे हे संत करुणाघन अवतारा येण्याचे प्रयोजन परानुग्रहाविन ना आन कृपाळू पूर्ण पराहिती. हृदय यांचे जैसे लोणी अतीव मृदू म्हणती कोणी परिसंत द्रवतील परतापणी निज तापेच पाझरणी लोनिया. कफनी ठिगळ्यांची जयाचे वसन तराट जयाचे आसनास्तरण वृत्तिशून्य जयाचे मन रौप्य सिंहासन काय त्या. पाहोनी भक्त भावाकडे तयास जरी गमले हे साकडे तरी ते लोटिता पाठीकडे लक्षही तिकडे देती ना. बाबा shirdi सरोवरीचे कमळ भक्त सेविती परिमळ अभागी भेकांचे वाट्यास चिखल सर्व काळ कालविती. कोणा न सांगे आसन प्राणापान वा इंद्रिय दमन मंत्रतंत्र वा यंत्र भजन फुकणे कान तेही ना. लौकिकी दिसती लोकाचारी परी अंतरीची आणिक परी अत्यंत दक्ष व्यवहारी नये कुसरी दुजयाते. भक्तार्थ धरिती आकार तदर्थची तयांचे विकार हे संतांचे लौकिकाचार जाना साचार सकळीक. साई महाराज संत निधान केवळ शुद्ध परमानंद स्थान तया माझे साष्टांग वंदन निरभिमान निर्लेप. महत्पुण्य पावन हे ते स्थान जेथे महाराज आले चालून गाठी पूर्ण संचित असल्याविन ऐसे निदान दुर्लभ. शुद्ध बीजाची या पोटी येती फळे रसाळ गोमटी या प्रसिद्ध उक्तीची कसवटी घेतली शिर्डीत लोकांनी. तो ना हिंदू ना यवन तया ना आश्रम ना वर्ण परिकरी समूळ निकृंतन निसंतान भवाचे. अनंत अपार जैसे गगन तैसे बाबांचे चरित्र गहन तयांचे ते यथार्थ आकलन तयाविन कोण करी. चित्ताचे काम चिंतन क्षण न उगवले चिंतनाविन विषय दिल्या त्या विषय चिंतन गुरुचिंतन त्या गुरु दिधल्या. तरी सर्वेंद्रियांचे करुणी कान ऐकिलेत जे गुरुमहिमान ते सहज स्मरण सहज भजन सहज कीर्तन साईंचे. पंचाग्नी साधन यज्ञयाग मंत्रतंत्र अष्टांग योग द्विजासीच हे शक्य प्रयोग काय उपयोग इतरांना. तैशा नव्हेत संतकथा सकला लाविती त्या सत्पथा भवभयाची हरिती व्यथा निज परमार्था प्रकटीती.
संत कथा श्रवण मनन परिशीलन वा निधिध्यासन, द्विज शूद्र वा स्त्रीजन येणे पावन होतात. प्रेमची नाही जयाचे ठाई, ऐसा मानव होणेची नाही, कोणाचे काही कोणाचे काही अधिष्ठान पाही आणान. कोणाचे प्रेमाची जागा संतती, कोणाची ती धनमान संपत्ती, देह गेह लौकिकी कीर्ती विद्याप्राप्ती कोणाची. प्रेम जे विषयी वाटते ते सर्व जे एकवटते, हरिचरण मुशीत जे आटते तैते प्रकटे भक्तिरूपे. म्हणून गेह प्रपंचाला सोपा, चित्त साई चरणी समर्पा, मग तयाची होईल कृपा, उपाय सोपा हा एक. ऐसी याही अल्पसाधनी महल्लाभ हो घडतो जनी, तरिया श्रेय संपादनी औदासीन्य कैसे पा. सहजी श्रोतिया अंतरी आशंकेची उठेल लहरी, महल्लाभ अल्पोपायी तरी नादरीती का बहुजन. आहे यासी एकची कारण, लालसाई नुपजे भगवत कृपेविन, तोच भगवंत जे सुप्रसन्न, प्रकटे श्रवण लालसा. तरी साईस जाई शरण, कृपा करील नारायण, श्रवण लालसेचे होईल जनन, स्वल्प साधन हातीये. गुरुकथेची सत्संगती धरा उगवा संसार गुंती, यातची तुमचे सार्थक निश्चिती, विकल्प चित्ती न धरावा. सोडूनिया लाख चतुराई, स्मरा निरंतर साई साई, बेडा पार होईल पाही, संदेह काही न धरावा. हे नाहीत माझे बोल, अस्ति साई मुखीचे सखोल, मानू नका हो हे फोल, याचे ते तोल करू नका. कुसंग तेथुनी सर्व खोटा, तो महादुःखाचा वसोटा, न कळतची येईल अव्हाटा, देईल फाटा सौख्याला. एका साईनाथा वाचून अथवा एका सद्गुरुविन, कुसंगाचे परिमार्जन करील आन कवन की. कळवळ्याचे गुरुमुखातून निघाले जे गुरुवचन, करा करा भक्त हो जतन, कुसंग निरसन होईल. सृष्टी जात डोळा भरते, सौंदर्य लोलुप मनते रमते, तीच दृष्टी जे मागे परते, ते तीच रते सत्संगती. इतुके सत्संगाचे महिमान, समूळ निर्दळी देहाभिमान, म्हणून सत्संगा परते साधन, पाहता आन असेना. धरावा नित्य सत्संग, इतर संग नित्य सव्यंग, सत्संग एकची निर्व्यंग, अंग प्रत्यंग निर्मळ. सत्संग तोडी देहासक्ती, एवढी बलवत्तर तयाची शक्ती, येथ एकदा जडल्या भक्ती, संसार निर्मुक्ती रोकडी. भाग्ये घडल्या सत्संग, सहज उपदेश यथासांग, तक्षणी वीरे कुसंग, रमते निसंग मन तेथे. व्हावया परमार्थी रिघाव, विषय विरक्ती एक उपाव, न धरिता सत्संगाची हाव, स्वरूप ठाव लागेना.
सुखापाठी येथे दुःख, दुःखापाठीच येते सुख, दुखासी जीव सदा सन्मुख, तोची विन्मुख दुःखासी. वा सन्मुख वा विन्मुख होणार होते आवश्यक, या उभय भोगांचा मोचक संगची एक संतांचा. सत्संगे नासे देहाभिमान, सत्संगे तुटे जन्म मरण, सत्संगे भेटे चैतन्य घन, ग्रंथ विच्छेदन तात्काळ. पावावया उत्तम गती, पावन एक संत संगती, शरण जाता अनन्य गती, निज विश्रांती आंदणी. नाही नाम नाही नमन, नाही भाव नाही भजन, तया कराया निज परायण, संत महाजन अवतार. गंगा भागीरथी गोदा, कृष्णा वेण्णा कावेरी नर्मदा, याई वांछिती साधूंच्या पदा, येतील कदा स्नानार्थ. जयाची पातके स्वयं शाळीती, परितयांची पापनिवृत्ती, विना संत पदप्राप्ती होईनाती कदापि. जन्मांतरींचे भाग्य उदेले, महाराज साईची चरण जोडले, जन्म मरण ठाईच ठेले, भवभय हरले समस्त. आता संत श्रोतेजन, केल्या श्रवणाचे करू मनन, विसावा घेऊ आपण, पुढील निरूपण पुढाकार. हेमाड साईस शरण, मी तो तयांच्या पायाची वाहन, करीत राहीन कथा निरूपण, होईन सुख संपन्न तितुकेनी. काय ते मनोहर गोमटे ध्यान, मशिदीची कडीवर राहून, करीत एकेका उदी प्रदान, भक्त कल्याण हेतूने. संसार मिथ्या जयाचे ज्ञान, ब्रह्मानंदी अखंड लीन, मन सदैव उफलले सुमन, साष्टांग नमन तया ते. डोळा जे घाली ज्ञानांजन, ठाईच पाडी निज निधान, ऐसे जया साईचे महिमान, साष्टांग वंदन तया ते. पुढील अध्याय याहून बरा, अंतरी शिरता श्रवणद्वारा, करील पुनीत हृदय मंदिरा, खळमळ सारा दवडील. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाड पंत विरचिते, श्री साई समर्थ सच्चरिते, श्री साई समर्थ महिमानम नामम दशमोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.